नंबर वन, हा जो डिझीज आहे, हा जो आजार आहे तो नॉन कम्युनिकेबल आहे, असंसर्गजन्य आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पाणी आवर्जून उकळून प्यावे आणि चांगल्या पद्धतीने शिजवून घ्या खावे. हात वारंवार आपण धुवावे, स्वच्छता ठेवावी. हे चार बाबी जर आपण केले तर प्रिव्हेंटिव्हमध्ये हे खूप पुरेसे काफी असतील. तिसरा जे खूप महत्त्वपूर्ण बाब आहे तो असा आहे की जर आपल्याला लक्षणे दिसल्यास कृपया करून फार्मसीला जाऊन गोळ्या घेऊन स्वतःचा उपचार करू नका. जवळील हॉस्पिटल किंवा डॉक्टरला तत्काळ संपर्क करावे. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. दोन कोटी रुपये आम्ही डी पी डी सीमधून देत आहोत आणि जर आवश्यकता वाटल्यास आम्ही अजून देऊ, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या मर्यादा नाही आहे. तसेच आमचे सर्व डॉ-, डॉक्टर्सची आता बैठक डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेब ते घेणार आहेत, त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. ते सर्व डॉक्टर्स ते कार्य कार्यान्वित असतील. दोन दिवसात आम्ही सर्वे पण हाऊस टू हाऊस सर्वे पण सुरू करणार महापालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत एरियामध्ये. आणि हाऊस टू हाऊस सर्वे जवळपास तीस तारीखपासून सुरू होणार. सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्सला संध्याकाळीपर्यंत आम्ही आदेश देणार की जर असे लक्षण असणारे कोणी रुग्ण आपल्याकडे आले तर आपण तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला आणि महापालिकाला नोटिफाय करावी. शेवट, शेवटी मी एवढेच सांगणार की हा जो आजार आहे त्यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. सर्व प्रकारची आपण काळजी आवर-, आवर्जून घ्यावी आणि आपण सर्व मिळून G B S आजारशी लढूया आणि नक्की जिंकूया. धन्यवाद.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.